बारामतीचा सस्पेन्स ajit pawar यांनी वाढवला, पण बोलता बोलता हे बोलून गेले. नेमकी सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. राज्यात सर्वाधिक हॉट loksabha मतदारसंघ म्हणून गेल्या काही दिवसांपासून बारामतीची चर्चा आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीने sharad pawar यांची कन्या सुप्रिया सुळे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांनी जोरदार प्रचार देखील सुरू केला आहे. loksabha निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचा मुहूर्त अखेर ठरला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar यांनी मंगळवारी जागा वाटपाची जा तारीख जाहीर केली आहे. महायुतीच्या जागा वाटपाचे नव्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आहे. त्याची अधिकृत घोषणा महायुतीमधील तिन्ही पक्षांचे नेते येत्या अठ्ठावीस मार्च रोजी करणार आहेत. यावेळी ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा पहिला उमेदवार जाहीर केला. रायगड loksabha मतदारसंघातून सुनील तटकरे राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा ajit pawar यांनी केली आहे. त्याचवेळी बारामतीमधील जागेसंदर्भात सस्पेन्स वाढवला, परंतु बोलता बोलता उमेदवार कोण असणार याचा चेंडू पत्रकारांच्या पारड्यात टोलावला. बारामती सर्वाधिक हॉट सीट. राज्यात सर्वाधिक हॉट loksabha मतदारसंघ म्हणून गेल्या काही दिवसांपासून बारामतीची चर्चा आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीने sharad pawar यांची कन्या सुप्रिया सुळे यांना उमेदवारी दिली. त्यांनी जोरदार प्रचार देखील सुरू केला. त्याचवेळी या मतदारसंघातून ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा सुरू होती. त्यांचे बारामती मतदारसंघात दौरे वाढले आहेत. त्या आणि त्यांच्या कुटुंबियांकडून प्रचार सुरू झाला आहे. सुनेत्रा पवार यांनी केलेल्या कामांच्या रथही मतदारसंघात फिरत आहेत. यामुळे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी ननद भावजई लढत होणार असल्याची चर्चा सुरू आहे. मंगळवारी ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा पहिला उमेदवार जाहीर केला. यावेळी शिरूर loksabha मतदारसंघातील दुसरा उमेदवार संध्याकाळी जाहीर करणार असल्याचे ajit pawar यांनी सांगितले. त्यानंतर ajit pawar यांना बारामती मतदारसंघात कोण उमेदवार असणार हा प्रश्न विचारण्यात आला. अठ्ठावीस तारखेलाच उमेदवाराचे नाव सांगणार असल्याचे ajit pawar यांनी सांगितले, परंतु तुमच्या मनात जे नाव आहे तोच उमेदवार असणार अशी पुष्टी ajit pawar यांनी जोडली. त्यामुळे बारामती मतदारसंघात सुनेत्रा पवार याच उमेदवार असणार आहे अशी शक्यता आता वर्तवण्यात जाणार आहे. बारामती मतदारसंघात विजय शिवतारे यांनीही आपली उमेदवारी जाहीर केली आहे. शिवसेनेकडून बाहेर पडून त्यांनी अपक्ष निवडून लढवण्याचा निर्णय जाहीर केला. या संदर्भात मुख्यमंत्री eknathshinde यांनी विजय शिवतारे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवतारे यांनी आपला निर्णय बदलला नाही. त्यामुळे बारामतीमध्ये तिरंगी लढत होणार आहे असे आपल्याला दिसून येते. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. बारामतीचा सस्पेन्स वाढताना दिसतो आहे, परंतु ajit pawar यांनी स्पष्ट जे आहे ते बोलून दाखवले आहे की कोण या मतदारसंघात येणार आहे. तर अशी सविस्तर माहिती होती. बघूया आता ह्या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.